उमेदच्या माध्यमातून बचत गटातील महिलांनी आज शेतीकडे एक उद्योग म्हणून पाहावे शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या सहाय्याने नाविन्यपूर्ण अशा पद्धतीने आपली शेती उत्कृष्ट करून आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे यांनी केले आपल्याला सोबत येऊन मला वाटते कुठेतरी ती बचत करायची नाही त्या बचतीचा फायदा करून त्याचा व्यवसायात रूपांतर करून स्वतःच्या पायावरती उभं कसं राहता येईल आणि जगाला कसं दाखवून देता येईल की आमच्यात ती कम आमच्यात ती कुवत आहे आम्ही करू शकतो आणि आम्ही करून दाखवलेलं आहे आम्ही करून पण उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत रंगभवन जवळ वरोनोको प्रशालेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या अवजार बँक वाटप कार्यक्रमाप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे बोलत होत्या यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे मेमसे फर्ग्युसन कंपनीचे रिजनल मॅनेजर सचिन घोलप पवन पाटील शुभम काळे जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे राहुल जाधव दयानंद सरवळे मीनाक्षी मडवळी अमोल गलांडे आदी उपस्थित होते यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे म्हणाल्या की आजच्या महिलांमध्ये पदवीधर पदव्युत्तर शिक्षण घेण्याचे प्रमाण वाढत आहे पण त्यांनी स्वतःची ओळख फक्त हाऊस वाईफ अशी न ठेवता घरातील जबाबदाऱ्या पार पाडून घर व संसाराला हातभार लावण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून आधुनिक पद्धतीने शेती करावी व शेतीला व्यवसाय म्हणून पहावे पारंपरिक पद्धतीने शेती न करता सेंद्रिय शेतीला प्राधान्य देऊन विषमुक्त शेती करावी तसेच महिलांना सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे आश्वासन ಮನಿಷಾ ಆ यावेळी प्रास्ताविकामध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे यांनी अवजार बँकेचे महत्व सांगितले तसेच सदर अवजार बँकेचा वापर ग्रामसंघाने व्यवस्थित करून त्यातून आर्थिक सक्षम व्हावे व दिलेल्या कर्जाची परतफेड वेळेत करावी असे आवाहन केले यावेळी तालुका अभियान व्यवस्थापक अवधूत देशमुख कृणाल पाटील शिवाजी वाघमारे योगेश जगताप गणेश पाटील पूनम दुध्याळ शैला केशवदास तालुका व्यवस्थापक प्रभाग समन्वयक व ग्रामसंघाचे पदाधिकारी कारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभम काळे यांनी केले तर आभार प्रदर्शन जिल्हा अभियान व्यवस्थापक सजिन चौरे यांनी केले